महाराष्ट्रातील सैनिकी शाळा H नऊशे त्र्याहत्तर लेखाशीर्ष एकोणावीस शून्य एक एकोणावीसशे अठ्ठेचाळीस H नऊशे त्र्याहत्तर हे सगळे लेखाशीर्ष नॉन प्लॅन करायचे आहेतच. तो प्रश्न ऐरणीवर आहे याची मला जाणीव आहे. पण बघू, म्हणजे हा प्रश्न मला माहिती आहे, हे करायचं आहे, त्या दृष्टीने प्रयत्नही सुरू आहे. भविष्यात हे नॉन प्लॅन नक्की करतो. तुम्ही म्हणाल कधी, तर या प्रश्नाचं उत्तर माझ्याजवळ देखील नाही, पण हे होईल एवढं निश्चित. एक वेळा सभागृहात जाऊ द्या. वेतनाचा वेतनाचं लेखाशीर्ष हे प्लॅन राहूच शकत नाही. ते कसं काय आतापर्यंत राहिलं हा संशोधनाचा भाग आहे. पण मी सभागृहात गेल्यावर हे नक्की करेन. H नऊशे त्र्याहत्तरचे राजीव गांधी मिलिटरी स्कूल बुलढाण्याचे अकरा शिक्षकेतर लोकांचे मे पासूनचे पगार नाही, तर सगळ्या शाळांचे जवळपास तीन महिन्यापासून पगार नाही. आपण पुरवणी मागणीची तरतूद केली होती. या वर्षीचं पंचवीस सव्वीसचं जे बजेट होतं त्यात चौतीस कोटीची तरतूद केली होती. त्यापैकी सत्तावीस कोटी रुपये आतापर्यंत सोडले होते. उरलेले सात कोटी आणि पुरवणीची साडेतीन कोटीची अशी साडेदहा कोटीची फाईल आजच शिक्षण विभागाकडून आदिवासी विभागाला पाठवण्याची व्यवस्था केली आहे. ती संध्याकाळपर्यंत जाईल, ती कोणती वित्ताला जाईल. हे साडेदहा कोटी कुठल्याही परिस्थितीत या सात आठ दिवसात शंभर टक्के सोडतो. थकीत आणि मेडिकल निघतील का माहीत नाही, पण साडेदहा कोटीमध्ये पगार रेग्युलर होतील एवढी काळजी घेतो. पुढच्या वर्षीच्या बजेटमध्ये जास्तीचं बजेट मागून काय काय रिलीफ तुम्हाला देता येतो हा सगळा प्रयत्न करतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. माझ्यासोबत मेहत्रे सर आहेत, अकोल्याचे गुलाने सर आहेत आणि घुबे सर आहे, शरद घुबे सर आहेत. आम्ही सर्व मिळून हा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.